आज आहे ना असं झालंय, नुसतं वायबल होतोय पण एनर्जी जाते, एनर्जी जाते. व्हिडिओ बनवायला घेतला, काय झालं काय काय खाली साडेसातीचं दलिंद्रीच लागली ह्या रूमचे दलिंद्री. आपल्याला इथं राहायलाच नको आहे. कुठलंही काम करायला जावं जोशाने आई घालतीच आहे त्याच्या आईचं ताण मध्ये काय ना काय होतच आहे. फॅनचोत साली जिंदगी झाली, काय झाले काय की. आजचा व्हिडिओ थोडा लेट पण थिएटर जे असन ते. बऱ्याच जणांना आतुरता लागली असेल, सोमनाथ वाघमारे कुठं राहायला जाणार आहे, जाणार आहे का नाही, खरं आहे का खोटं आहे. हो जे रे समजा सांगतो कुठं राहायला जाणार, कुठल्या एरिया जाणार, समजा ते अगोदर ऐका. आजचा व्हिडिओ थोडा लेट थेटच असेल. आता एक कमेंट वाचली मी, त्या कमेंटमध्ये लिहिलं होतं कुठलंही जातंय स्वाम्या राहायला, त्याला फक्त कंटेंट लागतो, विषय लागतो. अरे भाऊ, सोमनाथ वाघमाऱ्याचा <laughs> अनुभवच नसेल तुला, त्यामुळं कसं आहे, सोमनाथ वाघमारे ही एका आईचा आहे, एका बापाचा आहे. आमच्या आईला एक नवरा, आता तुला माझ्यावर डाऊट असेल तर तुझ्या आईला चार नवरा असतील, म्हणून तशी कमेंट केली असेल. आणि त्याला पण कोणाला अर्धाच बाप असं, कोणाला दहा बाप असतात, त्याच्या आईला नवरं लई असतात, त्यांनी लाईट ठोकली असेल त्याला, कळलं का? हे आपाची झेंडू मला वाटतंय हे आता माझं व्हिडिओ बघत असणार चार पाच दिवसात. अंडाजी तुला माहीत आहे का सोमनाथ वाघमाराचा अनुभव तुला माहीत आहे का? आ शब्दात बदल बापात बदल ही म्हण आहे, ही चुकीची नाही. तुला कशानं वाटलं रे की बाबा मी राहायला जाऊ शकत नाही दुसरीकडे? कशानं वाटलं? अशीच तुझी आई घातली होती ह्याच्या आधी पण भावापासनं वेगळी राहूच शकत नाही. ह्याला फक्त कंटेंट पाहिजेत, कंटेंट विषय पाहिजेत. ही इथंच कशी करणार आहे?
कशाला उघडते दार, कशाला येते का इकडं? आ आणि ज्या टायमिंगला मी पसारा गुंडाळला, भावापासून वेगळं राहायला इकडं आलो, तेव्हा बापा विश्वास बसला का तुझी? या शंभर बापाने ह्या पाडलेल्या तू कमेंट मला टाकतो का? ह्याला फक्त कंटेंट पाहिजेत. आणि गेल्या उद्या राहायला घेतली तुझ्या आईला चार नवरं करून देशील का? आ आणि मी नाही राहायला गेलो माझ्या आईला चार नवरं करून देतो मी. शब्द ध्यानात ठेव. अरे पण हो हो जायचंय, पण जरा बघू दे माझी आई घालू दे मला, बघू दे रुमा फिमा चांगल्या जरा, मला पाहिजे तशी सुविधा बघू दे. ग्राउंड फ्लेवरला मला रूम पाहिजेत, माझी लहान लेकरं आहे ती, पायऱ्या भेटते ती, वरनं पल्ली फिल्ली माझी खाली खेळली पाहिजे, तिथं जसं आहे तसं बघतोय. हां आता मी म्हणलं तुझं लगीन आज आहे, उद्या मला एक लेकरूच पाहिजेत, देशील का काढून लगेच? आहे का तुझ्यात? का तुझं लगीन उद्या कराय आज ठरलंय उद्या करशील का? अरे पण हो त्याला वेळ लागतो, वेळ पाहिजेत का नाही? पोरगी बघायची, त्याचं गुण जुळतंय का, लगीन कुठं करायचं, देण्या घेण्या जुळतंय का नाही? अरे बघ काल लगे मी काल व्हिडिओ टाकला की बाबा बारामती सोडतोय, लगे तुम्हाला दिसलंच पाहिजेत का डायरेक्ट दुसऱ्या घरातच पुण्या मुंबई कुठं? अरे पण हो पाऊस पाणी आई घालतोय तिकडं, मरणाचा भिजून आलो मी पुण्याहून, आजारी पडलो. आणि अशी कमेंट आणि त्याला दहा दहा लाईक जातो उद्याच्याला. केलंय समजा नियोजन, मग ज्यांनी कमेंट केली त्याच्या आईला दहा नवरं करून द्यायचं. भाऊ झेंडूजी तू आज व्हिडिओ बघत असशील या चार पाच दिवसात, जलेंदर सोमा बोलतो ते करून दाखवतो, बऱ्याच यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे. असलं पोकळ म्हणजे हे करत नाही कुठलं जे असतं ते सोमा ब्रँड आहे, भले कुणी नका म्हणा स्वतःला मी कधी जातोय समजा नियोजन करून आलोय. मी पहिलेच म्हणलं होतं की तुम्हाला व्हिडिओमध्ये की मी डायरेक्ट तुम्हाला रूम दाखवेन, म्हणजे राहायला गेलेलो तिथं. हो का मित्रांनो, हे नवीन माझं किचन, हे माझं हॉल, हे समजा ही गोष्टी मी दाखवेन. पण आजचा व्हिडिओ बनवायची वेळ आली की ह्या छगड्यामुळं. काय तू बोलतो, ह्याला कंटेंट पाहिजेत, कुठलंही जात नसतो राहायला. तुझ्या आईचा नवरा तिथं खालचं घर सोडून आला का इथं? बोललोय, आलो ना इथं, आलो राहिलो, समजा उभा केलं, लेकरं बाळं चालून वर्ष झालं बघतोय का हाय एकात. तेव्हा पण काय हेच होता का, झंडू होता का, खोटं होतं का, खोटं होतं का? व्हायला राहतो मी भावासंग, माझी भांडणं आपल्याला काय गोष्टी पटा नाहीत, मला राहायचं नाही. मी आलो ना, दिसलं ना वेगळं रूम फिम, ही साम्राज्य, तर पण डाऊट. जाणार आहे राहायला, केलं नियोजन. कसं आहे, बाप ओरिजिनल आहे आणि सोमा ओरिजिनल आहे, त्या शब्द पण ओरिजिनल आहेत, म्हणून धीर असतोय. खरं तर या गोष्टी मी तुम्हाला सांगणार नव्हतो, मी डायरेक्ट नवीन रूममध्ये गेल्यावर दाखवणार होतो की बाबा हे आपले रूम, हे आहे गाव. आणि अजून गाव तर सांगतच नाही. काहीतरी कमेंट करायची, कंटेंट पाहिजे ही ती. तुमच्या आया बहिणीचं भांडवल करत नाही मी, कमेंट तशी कराय. बघू की मी गेलो ना उद्या बघू. आज माझ्या राधूचा, माझ्या मुलीचा बड्डे आहे, मनस्वी, मानसीन, श्रेयश हे तीन लेकरं आहेत माझे. तर राधा ही तुमच्या सर्वांची आवडते. तर हिचा आज बर्थडे, त्यामुळं मी शांत आहे. आज बड्डे करतोय, छोटा करणार, लय मोठा नाही. काय बोलावं आता, काय नाही, फक्त काय असतंय विषय, सोमनाथ वाघमारे हा बोलतो तसा तोलतो आणि खरं असतंय, लक्षात ठेवा. छक्का पंजातला खेळ करणारा मी नाही. टाका अजून कमेंट, कंटेंट पाहिजेत मग कसं तुला उलट टांगतोय बघ. मग ज्याने कमेंट केली आणि ती मनाने डिलीट करून आता, कारण परत त्याला सोमनाथ वाघमारे तर राहायला गेला उद्या त्याच्या आईला चार नवर करून द्यायला लागतं लगेच. नाही केलं ना ते ग्रामपंचायतचाच आहे म्हणून समजा. लोकांच्या आई बहीण करतात जे त्या ज्या त्याचं यप असते मागं. जी नॅचरली घरामध्ये फॅमिलीमध्ये जेवढं घडतं चलतं समजा तुमच्या पुढं दाखवून सुद्धा तुम्ही जर असा बापावर डाऊट घेत असला तर काय बोलावं तुला रे. आता बाकीच्यांना अनुभव आहे माझा, बऱ्याच दिवसापासून बघतात व्हिडिओ, तर यूट्यूब फॅमिलीचं काय नाही, कोणमध्ये आला एक आंडोजी आणि ती लागलाय असं बोलायला, म्हणजे कमेंट करायला, म्हणून स्पेशल त्यासाठी या ही बोलणं माझं. बाकी समधी समजायला अनुभव आहे, त्यांना माहीत आहे की बाबा बोलन तसं तोलतो आणि करतो पण, म्हणून त्याबद्दल तुमचं काय विषय नाही, संकोच तुमच्याबद्दल काही नाही. तुमचं प्रेम आहे असंच राहू द्या, बघत राहावा. काय असेल ते ओरिजिनल. राधूला शाळेला कुठं टाकतोय, ओमला कुठं टाकतोय, कुठल्या एरियात असन काय, पण ही असली येतात ना ही त्याला आकार न वाकार, ह्यांच्यामुळं मानसिक संतुलन बिघडतं आणि ह्यांच्यामुळंच ही व्हिडिओ आहे त्यासाठी.
त्याची त्याला माहीत नसेल मी कोणाचा आहे ते, सदस्याचा का ग्रामसेवकचा आहे का कोणाचा आहे का, घरकुल दिलं त्यामुळं मी झालो, काय माहीत. कुठं सही कमी पडली असेल ना म्हणून झाला तो फायदा वशिल्यावर, म्हणून तू असलं दुसऱ्याला कमेंट टाकणार. बाकीची माझी यूट्यूब फॅमिली कोणी कमेंट केली समजा चांगल्या कमेंट असतात, कारण त्याला माहीत आहे सोमादादाचं जे आहे ते खरं, सपोर्ट करतात, देवासारखी फॅमिली. आणि असले कोणतरी येतात राक्षस, ते दोष करून जातात. बा मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठले रूम आहे काय जातोय, चला. आणि काही गोष्टी मी आहे टेन्शनमध्ये, माझं मानसिक संतुलन बिघडलं आहे, तर काय गोष्टी मी बोलत असतोय मला त्या स्पेशल त्या लसणासाठी होत आहे. असं काय कुणी मनाला लावून घेऊ नका, वाईट मानून घेऊ नका. माझं तुमचं असंच नातं आहे, चांगलं आहे, तुमचं प्रेम राहू द्या, माझं आहे. काय करता शब्द तुम्हाला ह्यातला खटाकला असला गप घेऊन घ्यायचा, ह्या कानाने ऐकून इकडून सोडून द्यायचा, ते तुमच्यासाठी नसेल, ज्यांनी जख मारली त्यासाठी ते. बड्डे कसा होतोय बघा आज राधूचा. सण गाडी तर आज निघाय बसलोय मी. बऱ्याच जणांनी राधूला शुभेच्छा दिल्या, त्यांचे अगदी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद, असाच आशीर्वाद राहू द्या तुमचा. बघा उद्याच व्हिडिओ काय येतोय काय नाही.